Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, रम्या लिफ्टमध्ये अडकलेली असते पार्थसाठी आणि त्याच्यासोबत एवढा लंचचा टाईम अरेंज केला, त्याच्याकरिता 1 ते 1.5 तासाचा वेळ मागून घेतला. पण ह्या लिफ्टलासुद्धा आत्ताच बंद पडायचं होतं का? ना नेटवर्क आहे ना कोणी आवाज द्यायला, कोणी मदत करायला इथे आहे. आता काय करणार आहे मी, असं म्हणूनच आता ती खूपच जास्त आरडाओरडा करत असते, लिफ्टचं दार ठोठावत असते. पण आता काय करायचं, काव्यासुद्धा आता त्याच्याकरिता खिचडी घेऊन आलेली असेल, मग ती त्याच्या केबिनमध्ये गेली असेल का, काय करू यार मी, शेट, असं म्हणूनच आता तिला मनस्ताप होत असतो. इकडे काव्या पार्थसाठी खिचडी घेऊन गेलेली असते. जेव्हाच पार्थ काव्याला आलेलं पाहतो तेव्हा तो तिच्याकडे पाहतच राहतो. तिचं ते रूप त्याला खूप जास्त आवडलेलं असतं, पण अगदीच तो स्वप्नातच विचार करत असतो. हे सगळं स्वप्न असतं प्रेक्षकांनो. आता काव्याने एका प्लेटमध्ये खिचडी घेतलेली असते आणि खिचडी घेऊन ती इथे पार्थला खिचडी भरवत असते. पार्थ तिच्या हातून सुद्धा खिचडी खात असतो आणि तो तिला सुद्धा भरवत असतो. आणि तेव्हाच तिचा हात धरूनच तिला भरवल्यावर तो म्हणत असतो, तुम्ही सुद्धा खायची आहे खिचडी. इथे मात्र खूपच रोमॅन्टिक असा सीन इथे दाखवलेला आहे. आता मध्येच पार्थला ठसका लागतो तेव्हा काव्या लगेचच त्याच्याकरिता पाण्याच्या ग्लासमध्ये पाणी ओतून त्याला पाणी पाजत असते आणि तेव्हाच तो तिच्या हाताला पकडतच पाणीसुद्धा पेत एन्जॉय करत असतो. पण हे सगळं काही तो स्वप्न पाहत असतो. खरं तर मनातून इथे त्याला तिच्यासाठी खूप काही वाटत असतं, पण तिला धडा शिकवायचा असतो. तिने केलेल्या चुकावर इथे मुद्दामूनच आता त्याला हे सगळं काही करायचं असतं आणि म्हणूनच तो हे सगळं मुद्दामून करत असतो. पण जेव्हाच त्याला हे सगळं स्वप्न आहे हे समजत असतं तेव्हा मात्र इथे तो ती खिचडी घेत नसतो, कारण त्याला मुळात ती खिचडी खायचीच नसते. इथे दोघेसुद्धा एकमेकांच्या नजरेमध्ये हरवलेले असतात. पार्थच्या तोंडाला खिचडी आणि पाणी लागलेलं असतं तेव्हाच जी काव्या आहे ती ओढणीने त्याचं पाणी पुसत आहे. त्यासोबतच इथे हवेमुळे इथे काव्याचे केस तिच्या चेहऱ्यावर येत असतात आणि तेव्हाच पार्थ मात्र आपल्या बोटाने तो केस इकडे मागे करत असतो आणि त्या क्षणाला तो पटकन भानावर येतो, ज्या क्षणी इथे काव्या म्हणत असते, पार्थ काय करत आहे, हे घ्या ना, बघा मस्त मी तुमच्याकरिता खिचडी बनवून आणलेली आहे आणि ही खिचडी तुम्ही एन्जॉय करा. आज तुमचा उपवास आहे का नाही ना, आणि मुळात तुम्हाला खिचडी आवडते. खरं सांगू का पार्थ, ही खिचडी मी का बनवलेली आहे, तर ही खिचडी तुम्हाला आवडती म्हणून मी बनवलेली आहे. आणि आता इथे पार्थ अजूनसुद्धा त्या स्वप्नामध्येच हरवलेला असतो. पण आता फर्स्ट टाईम जेव्हा इकडे मात्र जी रम्या हे सगळं काही एन्जॉय करत असते, एन्जॉय म्हणण्यापेक्षा तिला खूप जास्त इथे रागराग होत असतो आणि त्यासोबतच आता इथे ती लिफ्टचा दरवाजा वाजवत असते. कोणीतरी मदतीला आहे का, प्लीज कोणीतरी या ना, मला मदत करा ना, ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते.
तर इकडे मात्र जी काही वसुआत्या आहे, वसुआत्या इथे मैत्रिणीशी फोनवर बोलत असते आणि आपण भेटूया आणि मस्त पार्टी एन्जॉय करूया. त्यासोबतच इथे त्या विचारत असतात की काय गं रम्याचं काय चाललंय. तेव्हाच आता इथे वसुआत्या त्यांना सांगत असतात की रम्या आता मस्त इंडिपेंडंट झालेली आहे, ती स्वतःचं काम स्वतः करते, त्यासोबतच मस्त आता ऑफिसला सुद्धा जाते. बरं चल आता मला ना खूप वेळ झालेला आहे, माझ्या मागं खूप जास्त कामं आहेत, आपण लवकरच भेटू, लवकरच बोलू, असं वसुआत्या तिच्या मैत्रिणीला सांगत असते. आणि असं म्हणूनच आता वसुआत्याने फोन ठेवलेला असतो. फोन ठेवता क्षणी आता वसुआत्या म्हणत असतात, काय मी पण हे एवढं सगळं काही फोनवर बोलत बसलेली आहे, किती कामं पडलेत, रम्याने दिलेलं सुद्धा मला इथे काम करायचं आहे. ती कल्पना काय त्या काव्याच्या खोलीमध्ये जाऊन बसलेली आहे, त्यामुळे मला तिथे धड जातासुद्धा येत नाही. हे रम्याचं एकदा का काम केलं की मग मला आता मी जाते आणि त्या काव्याची सगळी खोली पिंजून काढते, मला कुठे ना कुठे काहीतरी नक्कीच मिळेल, असाच वसुआत्या विचार करते आणि लगेचच काव्याच्या खोलीमध्ये जायला निघते. पण इकडे मात्र कल्पना आज फरशी धुत असते आणि बाहेर तिने साबणाचं पाणी केलेलं असतं. बाहेर दारामध्येच साबणाचं पाणी असतं आणि तेव्हाच वसुआत्या खाली न बघता चालत असते आणि त्या साबणाच्या पाण्यावर पाय निसटूनच आता वसुआत्या खाली कोसळते. खाली कोसळल्याबरोबरच कल्पना तिला थोडीशी सावरते जेणेकरून ती खाली पडू नये. पण इथे पाय घसरल्यामुळे मात्र पाय इथे मुरगळलेला असतो आणि वसुआत्या जोराजोरात ओरडत असते. हा आवाज ऐकताच मानिनी धावतच आता तिच्याकडे येत असते. काय झाले वसुताईंना, वसुताई काय झाले तुम्ही? आणि तेव्हाच मानिनी आल्याच्या नंतर म्हणत असते, ह्या कल्पनामुळे मी पडलेली आहे. तेव्हा कल्पना म्हणते, अहो आत्ता मी तुम्हाला सावरलं, पडू दिलं नाहीये ना, आणि तू काय करत होतीस? अहो मी साबणाचं पाणी केलं होतं, मी ह्यांच्या बाहेर खोलीबाहेरच्या फरशा ज्या आहेत त्या धुत होते, पण मी आता ह्यांना सावरले. तेव्हाच आता इथे जी मानिनी आहे ती म्हणत असते, तुझा आणि माझ्या खोलीमध्ये लेप आहे, तो पटकन लेप घेऊन ये. तेवढ्यातच मानिनी दोन उशा घेते आणि वसुआत्याच्या पायाखाली ठेवत असते. पण वसुआत्या मात्र खूपच ओव्हर ॲक्टिंग करत असते. खूप दुखतंय गं, खूप लागलंय गं माझ्या पायाला. तेव्हा मानिनी एकच उशी पायाखाली ठेवते आणि म्हणत असते, बरं ठीक आहे, तुम्ही असा थोडासा पाय ठेवा, आपण आता कल्पनाने लेप आणला की लगेचच थोडासा लेप लावूयात, पण एक काम करा, तुम्ही आज दिवसभर तुमच्या खोलीतून बाहेर निघायचं नाहीये, पूर्ण आराम करायचा. तुम्हाला जरी काही लागलं तरीसुद्धा मी आहे, त्यासोबत कल्पना आहे, तुम्ही इथून अजिबात बाहेर पडायचं नाही, आराम करायचा. खूप दुखतोय का, मी पटकन डॉक्टरांनासुद्धा फोन करते, त्यासोबतच लेपसुद्धा तुम्हाला लावून देते आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हाच आता वसुआत्या आई गो खूप दुखतंय गो असं म्हणूनच ओरडत असते आणि तेव्हा कल्पना कशी आली नाही म्हणूनच मानिनी तिला शोधायला जात असते. तर इकडे मात्र आता वसुआत्या म्हणत असते, मी पण आत्ताच पडायची होती का, त्या काव्याच्या खोलीमध्ये पडले असती तर कमीत कमी तिथे तरी मी बसले असती, तिथे बसल्याच्यानंतर मी अख्खी खोली तरी तिची पिंजून काढली असती ना, मला पण धडपडायचं होतं इथेच का, पण नाही नाही मला असं बसवून जमणार नाही, रम्याचं काम केलंच पाहिजे असं म्हणून आता वसुआत्या उठायला जातात. पण उठायला गेल्याच्यानंतर त्यांना पाय त्यांच्या कळ येत असते आणि पायात कळ आल्यामुळे आता पुन्हा त्या आहे त्याच ठिकाणी बसत असतात. नाही नाही, मला तर इथे हा पाय उचलू पण देणार, काय करू मी आता, कसं हे सगळं काही शोधू, काय ह्या कल्पनाला पण आत्ताच फरशा धुवायच्या होत्या का? तर इकडे आता लिफ्ट ही रिपेअर झालेली असते आणि त्यासोबतच रम्या त्या मेकॅनिकलवर खूप जास्त रागराग करत असते. ती म्हणत असते, काय चाललेलं आहे हे, एवढ्या वेळची मी लिफ्टमध्ये अडकून बसलेली आहे, तुम्हाला मेंटेनन्स व्यवस्थित मेंटेन करता येत नाही का? तेव्हाच ते म्हणत असतात, सॉरी मॅडम. काय sorry, sorry my foot, sorry घाला तुमचं तिकडं चुलीत. आणि तेव्हाच मोबाईल बघते, बाहेर आल्यावर नेटवर्क आलेलं असतं आणि तेव्हा खूप सारे मेसेजेस आणि मिस कॉल असतात. पाहते तर आता इथे जो पार्थ आहे त्याचा मेसेज असतो आणि पार्थचा मेसेज आलेला असतो की पटकन ये, कॉल आलेला आहे. म्हणजेच त्यांची एक मीटिंग असते आणि त्यामुळे त्यांना आता त्यांचा लंचसुद्धा इथे रद्द करावा लागलेला असतो, कॅन्सल करावा लागलेला असतो. तेव्हाच रम्या म्हणत असते, एवढं सगळं काही प्लॅनिंग केलं, एवढं पार्थला मी डिनरसाठी मनवलं होतं, पण आता मात्र तो सगळा प्लॅन माझा इथे फ्लॉप होणार आहे. काय करू मी, शेट यार, एवढं सगळं काही करते पण आत्ताच ह्या लिफ्टला बंद पडायचं होतं का? आणि आता हा कॉल आलेला आहे, काय करायचं आता? ही रम्यासुद्धा काव्यासुद्धा तिच्या पार्थच्या केबिनमध्ये जाऊन पोहोचली असेल का, असंच आता ती इथे विचार करत असते. तर आता मात्र प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला आपला पार्थ आत्ता कुठे जाऊन स्वप्नातून बाहेर आलेला असतो आणि तेव्हाच आता काव्या त्याला म्हणत असते, बघा ना पार्थ, मी तुमच्याकरिता कसली सुंदर आणि छान अशी खिचडी बनवलेली आहे, घ्या बरं पटकन खाऊन घ्या. आणि तिने डिशमध्ये सर्व केलेली खिचडी ती त्याला देत असते. ती म्हणत असते, खरं तर मला येत नव्हती खिचडी बनवायला, पण मी मानिनी काकूंकडून शिकले. मानिनी काकूंनी मला सांगितलं खिचडी कशी बनवायची आणि त्याबरोबरच इथे सर्वसुद्धा मी तुम्हाला करून दिली. तेव्हाच पार्थला तो लास्ट सीन आठवत असतो, जेव्हा इथे जी काव्या आहे ती त्याच्याकरिता खिचडी घेऊन आलेली असते आणि पार्थने तिला आग्रह केलेला असतो की प्लीज मला ही सर्व करून द्या. आणि तेव्हा मात्र काव्याची होणारी चिडचिड आणि ते सगळं काही त्याला आठवत असतं. आता इथे पिऊन आलेले असतात आणि पिऊन आल्याच्या नंतर पार्थ जो आहे त्याला ती खिचडी खायचीच नसते आणि तो तिच्याकडे पाहत, जे काही पिऊन आहे त्यांच्याकडे पाहतो. तर आता पिऊनने इथे काव्यासाठी पाणी आणलेलं असतं आणि काव्यासाठी पाणी आणल्याच्यानंतर ते म्हणत असतात, मॅडम तुमच्याकरिता मी काही चहा, कॉफी किंवा नाश्ता वगैरे आणू का? तेव्हाच काव्या म्हणत असते, नाही नाही, त्याची काहीच गरज नाही आहे. आता पिऊनकडून ग्लास घेतल्याच्या नंतर पार्थ मुद्दामूनच विचारत असतो, काका तुम्ही लंच केला का? नाही साहेब, आज माझा उपवास आहे. अच्छा, मग तुम्ही उपवासाचं काही खाल्लं का? नाही नाही साहेब, तसं काही नाही, मी खातोच असं काही नाही. बरं ठीक आहे, आज तुमच्या उपवासाची सोय झालेली आहे. आणि तेव्हाच पिऊन म्हणत असतात, पण सर ही खिचडी तुमच्यासाठी आणलेली आहे ना? नाही नाही, मला नको. नाही, तुम्हाला माझी काळजी पण तुमच्या उपवासाची काळजी मला करायची आहे. हे घ्या, ही मस्त खिचडी आहे, ही खिचडी काव्याने बनवून आणलेली आहे. आज तुमचा उपवास आहे ना, मग ही खिचडी आज तुम्ही खा. असं म्हटल्याच्या नंतर आता जो पिऊन आहे तो मात्र इथे पार्थकडे आणि काव्याकडे अगदीच आश्चर्याने पाहत असतो. जसं जसं पार्थ इथे बोलत असतो त्या त्या पद्धतीने काव्याला मात्र खूपच मोठा शॉक आणि खूप मोठा धक्का इथे लागत असतो.
पार्थ असं काहीतरी करेल, अशा पद्धतीने काही कसं तरी वागेल हे मात्र काव्याला अजिबातच अपेक्षित नव्हतं. शेवटी पार्थ म्हणत असतो की काका हे घ्या, ज्याच्या नशिबात जे आहे ते त्याला मिळतंच आणि ही खिचडी तुम्ही खाऊन घ्या. आज तुमचा उपवास आहे ना, आज देवालाच असं वाटलं असेल की तुम्हाला उपवासाची जी खिचडी आहे ती काव्याच्या हातची मिळावी असं म्हणूनच आता जी खिचडी आहे ती पार्थने इथे आता काव्याने बनवलेली पिऊनला दिलेली असते. खरं तर काव्या मॅडमने ही खिचडी खूप कष्टाने मेहनतीने आईकडून शिकून बनवलेली आहे, त्यामुळे तुम्ही ही खिचडी खा, एन्जॉय करा आणि त्यांना नक्कीच सांगा की खिचडीची टेस्ट, खिचडी कशी झालेली आहे असं म्हणूनच खिचडी त्यांनी दिलेली असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जे काही नंदिनीला भेटायला, आनंद निवासला भेटायला, भेट द्यायला क्लायंट आलेले असतात ते मात्र आता इथे नंदिनीचं भरभरून कौतुक करत असतात. ते म्हणत असतात खरंच खरंच आज आम्हाला इथे आल्याच्यानंतर आनंद निवास कसा आहे, त्याचबरोबर आतली त्यांची परिस्थिती, आतलं वातावरण हे सगळं काही कसं आहे हे आम्हाला इथे समजलेलं आहे. आणि तेव्हाच आता ह्यांच्यामुळे तर ह्या पाणीपुरीवाल्या भैयामुळे, दादामुळे तर आम्हाला पाणीपुरीची सुद्धा खूप जास्त इथे टेस्ट घेता आली. ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे जे क्लायंट आहेत ते इथे बोलत असतात. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, नाही नाही ते पाणीपुरीवाले नाही आहेत, ते स्टॉलवाले नाही आहेत, ते माझे मिस्टर आहेत आणि जीवा देशमुख असं म्हटल्याच्या नंतर आता इथे नंदिनी त्याच्याकडे पाहते आणि नंदिनीने शेवटी मी तिचा नवरा आहे ही ओळख करून दिल्यामुळे मात्र तो खूपच जास्त खुश झालेला असतो. त्याला खूप जास्त आनंद झालेला असतो की नंदिनीने शेवटी मला नवरा म्हणून स्वीकारलेला आहे. इथे क्लायंट म्हणत असतात की अरे वा मस्तच, संसारामध्ये अशा जोडीदाराची साथ असेल तर संसार हा खूप छान फुलतो आणि त्यासोबतच इथे आनंद निवासमध्ये एवढी सगळी चांगली माणसं आहेत, त्यासोबतच एवढं सगळं काही व्यवस्थित आहे म्हटल्यावर कसली काळजी करण्याचं कारणच नाही आहे. आणि आता इथे तुम्हाला जे काही आम्ही डोनेशन देणार आहोत ते मात्र नक्कीच आहे. आणि क्लायंट म्हणत असतात हे घ्या तुमचा हा चेक, आणि चेकसुद्धा खूप मोठा दिला आहे बरं का. आणि खरं सांगायचं म्हणजे तर इथे आनंद निवासला आल्यामुळे आम्हाला खूप जास्त आनंद झालेला आहे. आणि तेव्हाच आता नंदिनी म्हणत असते thank you, खरंच खूप मनापासून तुम्हा सगळ्यांचे आभार. आणि तेव्हाच क्लायंट म्हणत असतात हो पण आम्ही नेक्स्ट टाईम येऊ, नेक्स्ट टाईमसुद्धा आम्ही येणारच आहोत, पण आम्ही नेक्स्ट टाईम आलो तेव्हासुद्धा आम्हाला, तेव्हाच जीवा म्हणत असतो हो हो नेक्स्ट टाईमसुद्धा तुम्हाला पाणीपुरीच हवी ना. आणि तेव्हाच क्लायंट म्हणत असतात हो अगदीच आम्हाला यावेळी जसा पाहुणचार केला आहे आणि यावेळी जशा पद्धतीने तुम्ही आम्हाला चाट खाऊ घातलेला आहे त्याच पद्धतीचं चाट आणि ह्याच पद्धतीचा पाहुणचार आम्हाला नेक्स्ट टाईमसुद्धा हवा आहे. नंदिनीच्या हातामध्ये चेक दिल्यावर नंदिनी मात्र प्रचंड खुश झालेली असते आणि आता हे सगळं काही जीवामुळे पॉसिबल झालं आहे. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की नंदिनीने ठेवलेलं आनंद निवास आणि त्यामुळेच आता क्लायंट जे आलेले आहेत ते प्रत्यक्षात खुश झालेले असतात आणि खुश झाल्याच्यानंतर इथे पुढील वाटचालीसाठी, त्याचबरोबर इथून पुढे सुद्धा असंच काम करा आनंद निवाससाठी, असं म्हणूनच त्यांचा ते निरोप घेत असतात. आणि ह्यांचा निरोप घेतल्याच्या नंतर आता आम्ही नक्कीच पुन्हा येऊ आणि त्यासोबतच इथे आल्यावर आमचं मन प्रसन्न झालं, ह्या सगळ्या काही गोष्टी बोलूनच आता क्लायंट जे आहेत ते तिथून निघून जात असतात. क्लायंट तर तिथून निघून गेलेले असतात, पण आता टर्न असतो तो आता नंदिनी आणि जीवाचा. आता एवढं सगळं काही जीवाने केलेलं आहे म्हटल्यावर नंदिनी थोडी ना शांत बसणार आहे, त्याला तर ह्या सगळ्या गोष्टीबद्दल जाब तर विचारणारच असते ना. नंदिनी जीवाला म्हणत असते, जीवा हे सगळं काय आहे, कशासाठी केलंय तुम्ही हे सगळं काही? तेव्हा तो म्हणत असतो, कशासाठी म्हणजे काय, तुझ्यासाठी आणि तुला आनंदी पाहायचंय, तुझ्या चेहऱ्यावर हा आनंद, हे सुख मला पाहायचं होतं म्हणून मी हे सगळं काही केलंय. आणि हे घे पाणीपुरीसुद्धा घे. पण तेव्हाच नंदिनी म्हणत असते, खरंच तुम्ही हे सगळं केलं ना त्यासाठी अगदी मनापासून thank you. म्हणजे तुम्ही हे सगळं काही केलं त्यामुळे पाहुण्यावरती छान इम्प्रेशन पडलं, त्याचबरोबर पाहुणेसुद्धा छान खुश झाले आणि त्यांनी जो काही डोनेशनचा चेक द्यायचा होता तो सुद्धा खूप छान दिला. पण खरं सांगू का, हे सगळं करण्याची काहीच गरज नव्हती तुम्हाला. तेव्हाच आता जीवा म्हणत असतो, असं कसं गरज नव्हती, तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद आणि ह्या लोकांवरच्या चेहऱ्याचा आनंद पाहिल्यावर तुला जे समाधान मिळतं, तुला जास्त सुख मिळतं, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, हो की नाही? असं म्हणूनच आता जीवाने तिच्यासाठी एक पाणीपुरीची डिश रेडी केलेली असते आणि तो तिला म्हणत असतो, हे घे तुझ्यासाठी मस्त मी पाणीपुरी बनवलेली आहे, ती तू अगोदर खाऊन घे. पण जीवा, माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, हे सगळं तुम्ही का करताय माझ्यासाठी, का का करताय, आपलं नातं तरी आहे का? आणि तेव्हाच पाणीपुरी म्हणाल तर पाणीपुरीसारख्या आवडणाऱ्यासुद्धा गोष्टी मी हसतच सोडलेल्या आहेत, कारण तुम्ही माझ्यासाठी काही करावं असं आपलं नातंसुद्धा इथे राहिलेलं तरी आहे का? असं म्हणूनच आता नंदिनी तिथून निघून गेलेली असते आणि तेव्हाच जीवा मात्र नंदिनीने न घेतलेली पाणीपुरीकडे पाहतच तिथेच उभा असतो. एवढं सगळं काही केलं पण ह्या सगळ्या गोष्टीला मात्र काहीच किंमत राहिलेली नाही. इकडं सुद्धा सेम त्याच पद्धतीने वातावरण झालेलं असतं. अक्षरशः हे सगळं काही झाल्याच्यानंतर काव्या रडत असते आणि काव्या रडत असताना मात्र आता पार्थ तिच्याकडे पाहत असतो. खरं तर आता हे सगळं काही झाल्याच्यानंतर काव्या लगेचच तिची बॅग आणि तो टिफिन घेऊन लगेचच तिथून निघत असते. तेव्हाच आता पार्थ तिच्याशी बोलत असतो. तो म्हणत असतो, काव्या प्लीज माझं ऐकून तरी घ्या. तेव्हाच ती म्हणत असते, काय ऐकून घेऊ, काय ऐकू काय मी तुमचं आता काय ऐकू, बोला ना. तुम्हाला आता तुम्ही जे काही आत्ता वागलात, पिऊनला मी बनवलेली खिचडी दिली त्याबद्दल तुम्हाला थोडंसं गिल्ट वाटतंय का? आणि म्हणून मी तुमचं काही ऐकायला जाऊ का? का ऐकू का मी? खरंच मी मूर्ख आहे, खरंच काव्या खूप मूर्ख आहे. तरीही मानिनी काकू आणि वसुआत्या म्हणतच होत्या, का करतेस तू एवढं सगळं काही, तुला गरज नाही आहे करण्याची, तुझा अभ्यास आहे, कॉलेज आहे, क्लास आहे, ते सगळं करून तू हे सगळं का करत बसलीस? पण नाही, मलाच खूप जास्त हौस होती तुमच्याकरिता खिचडी बनवायची. मी मानिनी काकूकडून खिचडी बनवायला शिकले, तुमच्यासाठी इथंपर्यंत बनवून घेऊन आले, पण मला काय मिळालं? काहीच नाही. नाही, खरंच ही काव्या मूर्ख आहे.
पण मला हे सगळं करून काय मिळालं? काय मिळालं? परकेपणा. आज तुम्ही दाखवून दिलाय तुमच्या ह्या वागणुकीतून. तुम्हाला काव्या वरून कशी वाटते? चिडखोर वाटते, त्याचबरोबर रागीट वाटते, चिडचिड करणारी वाटते, पण आतून ती कशी आहे हे ओळखलंय तुम्ही? नाही. आतून काव्या कशी आहे हे तुम्ही कधीच ओळखणार नाही आहात आणि ओळखूसुद्धा शकणार नाही आहात. आणि एवढं सगळं काही मी तुमच्यासाठी केलं आहे पार्थ. मी बनवलेली खिचडी, एवढ्या मेहनतीने मी तुमच्यासाठी बनवलेली खिचडी तुम्ही एम्प्लॉईला दिलीत. तुम्ही एम्प्लॉईला दिलीत, मला त्याचं वाईट वाटलं नाही आहे, पण तुम्ही मी बनवलेली खिचडी एम्प्लॉईला दिलीत. तुम्ही खिचडी नाही दिली पार्थ आज. तुम्ही माझी मी केलेली मेहनत आणि माझे कष्ट आणि मी तुम्हाला मनवण्यासाठी घेतलेले कष्ट सगळं काही तुम्ही एम्प्लॉईला दिलेलं आहेत. असं म्हणूनच आता इथे काव्या रडायला सुरुवात करत असते. पण आज तुम्ही त्या एम्प्लॉयला फक्त खिचडी नाही दिली, तर तुम्ही मला परकं केलं आहेत. एकही शब्द न बोलता पार्थ आज तुम्ही मला माझी जागा दाखवून दिलेली आहे. हेच केले तुम्ही पार्थ आज. आणि तेव्हाच ती तिथून जायला निघते, तेव्हाच पार्थ म्हणत असतो, का का केली तुम्ही माझ्यासाठी खिचडी? काय केली, का केली, कशासाठी केली? त्यासोबतच आपलं नातं आहे तरी काय? आणि तेव्हाच आता काव्या मागे वळून बघत असते आणि म्हणत असते, मला गिल्ट वाटत होतं आणि त्या गिल्टमुळे मी ही खिचडी केली. माझी चूक झालेली होती आणि त्यासोबतच मला तुम्हाला मनवायचं होतं म्हणूनच मी ही खिचडी केली होती. आणि तेव्हाच आता इथे पार्थ पुन्हा म्हणत असतो, फक्त गिल्टसाठी तुम्ही ही खिचडी केलेली आहे, नकोय मला काहीच आणि तुमच्या हातची खिचडीसुद्धा नकोय. तुम्ही आत्तासुद्धा तुम्हाला गिल्ट वाटते म्हणून तुम्ही माझ्यासाठी खिचडी केलेली आहे आणि आपल्यामध्ये नवरा बायकोचं नातं नाही आहे. तुम्ही मला नवरा मानत नाही, नवरा सोडा, तुम्ही मला मैत्रीसुद्धा करण्याचा हक्क दिलेला नाही आहे. मग तुम्ही माझ्यासाठी एवढं सगळं काय करताय? काहीही करायची गरज नाही. गेला एक महिना मी एवढं सगळं काही तुमच्यासाठी करत होतो. मी तुमचं एक हसू आणण्यासाठी, त्याचबरोबर तुम्ही माझ्याशी बोलावं म्हणून धडपडत होतो. मग तेव्हा काय केलं तुम्ही? काहीच तर केलं नाही. मग आता हे सगळं काही एफर्ट्स कशाला घेताय? कशाला एवढं सगळं काही तुम्ही करताय? काहीच करू नका. असाच आता जो काही पार्थ आहे त्याचा काव्याला प्रश्न असतो. तेव्हाच आता इथे अधूनमधून रम्याचा फोन येत असतो. एक वेळा रम्याला त्याने सांगितलेलं असतं की मी तुला कॉल बॅक करतो, पण दुसऱ्या वेळेस रम्याचा फोन आल्याच्यानंतर मात्र तो म्हणत असतो, रम्या 2 मिनिटात मी तुला कॉल करतो, महत्त्वाच्या कामात आहे. असं म्हणूनच फोन न कट करताच तो तिथे टेबलवर फोन ठेवतो. आणि इकडे मात्र तो काव्याशी बऱ्याच काही गोष्टी बोलत असतो आणि ते सगळं काही इथे रम्याने ऐकलेलं असतं. पुन्हा तेव्हा पार्थ तेच म्हणत असतो, पण इकडे फोन मात्र चालूच असतो. मला अजूनही माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही आहे, सांगा ना का केली तुम्ही खिचडी? तेव्हा ती म्हणत असते, तुमचा काय उपवास? त्या दिवशीही उपवास नव्हता ज्या दिवशी तुम्ही माझ्यासाठी खिचडी घेऊन आला होतात, आणि आजही माझा उपवास नाही आहे, आज तुम्ही माझ्यासाठी खिचडी घेऊन आलात, मग का केली खिचडी? बोला ना, का केली खिचडी? या प्रश्नाचं उत्तर तुमच्यासाठी आहे का? तेव्हाच काव्या म्हणत असते, तुम्हाला आवडते ना? तेव्हाच तो म्हणत असतो, मला खिचडीच नाही, बऱ्याच गोष्टी आवडतात, त्या तुम्ही करता नाही ना करत.
लग्न झाल्यापासून मला वाटत होतं की मी ज्या ज्या गोष्टी करतो त्यावर तुम्ही हसावं, आनंदी व्हावं, रिॲक्ट व्हावं, पण तुम्ही तसं केलं नाही केलं. उलट तुम्ही आत्ता मला हा प्रश्न पडला आहे की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी का करताय, माझी आवड का जपताय, हे सगळं करण्यामागचं काय कारण आहे? हो, मी म्हणते ना तुम्हाला, मी हे सगळं काही गिल्टमुळे करते आहे आणि करत आहे. तेव्हाच तो म्हणत असतो, तुम्ही म्हणजे आउट ऑफ गिल्टमुळे हे करताय, काय गरज आहे हे सगळं करण्याची? काही गरज नाही आहे हे करण्याची. नवरा तुम्ही मानत नाही आणि मित्र तुम्ही होऊ देत नाही, मग हे नातं तरी कशासाठी आणि कशासाठी हे सगळं काही तुम्ही करताय? नका करू. तेव्हाच काव्या म्हणत असते, खरंच पार्थ, किती सहज दुखावलं हो तुम्ही मला, खरंच तुमची ही दुसरी बाजू मला अजिबातच माहिती नव्हती. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, तुम्ही मला पुरतं ओळखलंच कुठे, हा पार्थ काय आहे आणि तो कसा आहे हे तुम्ही ओळखलंच नाही आणखी. मग ठीक आहे ना, दुखवण्यापेक्षा न बोललेलंच बरं. आणि तेव्हाच काव्या म्हणत असते, हो माहिती आहे मला, खूप दुखावलं आहे मी तुम्हाला, खूप हर्ट केलं आहे मी तुम्हाला, आणि म्हणूनच हे सगळं करते मी तुमच्यासाठी, म्हणूनच ही खिचडी घेऊन आले, म्हणूनच त्या दिवशी श्रीखंड केलं, म्हणूनच तुमच्यासोबत थोडासा वेळ घालता यावा आणि म्हणूनच तुमच्यासाठी वेळ घालून तुमच्यासोबत थोडंसं बोलता यावं, म्हणूनच मी हे सगळं करत आहे ना. आणि हे सगळं काही ती बोलत असताना फोन मात्र चालूच असतो. सगळं काही रम्याने इथे फोनवर ऐकलेलं असतं. तेव्हाच पार्थला आता ही काव्याची रडवलेली बाजू आणि फक्त आणि फक्त त्याला मनवण्यासाठी एवढं सगळं काही काव्या करत आहे ह्यामुळे, आणि त्यासोबतच आज आपण काव्याला खूपच जास्त दुखावलं आहे का ह्या गोष्टी त्याला इथे दिसून आलेल्या असतात. फक्त आणि फक्त मला तुमच्यासोबत थोडंसं बोलता यावं, माझ्या मनामध्ये गिल्ट आहे म्हणून मी हे सगळं काही अभ्यास बाजूला ठेवून, क्लास बाजूला ठेवून, कॉलेज बाजूला ठेवून हे सगळं काही मी तुमच्याकरिता करत आहे. कमीत कमी 5 मिनटं तरी तुमच्याशी मला बोलता यावं आणि जे मनामध्ये आहे किंवा ज्याबद्दल सगळ्या गोष्टीबद्दल मला जे वाटत आहे ते तुम्हाला मला सांगता यावं, असंच इथे काव्या बोलत असते. आणि तेव्हाच कुठेतरी जाऊन पार्थला असं वाटत असतं की खरंचच मी चुकलोय का? पण इकडे मात्र प्रेक्षकांनो खूप मोठा धमाका होणार असतो आणि तो म्हणजेच की जो रम्या आहे, ज्या रम्याने इथे तिचा फोन हा चालूच ठेवलेला असतो. पार्थ तो फोन कट करायला विसरलेला असतो, पण रम्याने मात्र ह्या दोघांचं सगळं काही बोलणं ऐकलेलं असतं. तुम्ही मला नवरा मानत नाही पण मित्रसुद्धा होऊ देत नाही, बनवू देत नाही, हे सगळं तिने ऐकलेलं असतं. आणि कशी काव्या इथे पार्थला मनवत आहे, त्यासोबतच पार्थसोबत बोलता यावं म्हणून तिची ही धडपड आहे. आणि त्यासोबतच वसुआत्या आणि रम्या हे सगळं सत्य जाणून घेण्याचा एवढ्या दिवसापासून प्रयत्न करत असतात. ते सत्य मात्र आता इथे ह्या सगळ्या गोष्टीमधूनच इथे जी काही रम्या आहे तिने ऐकलेलं असतं.
पण आता मात्र प्रेक्षकांनो पुढील भाग खूपच जबरदस्त आणि त्यांनी इंटरेस्टिंग असा दाखवलेला आहे. जीवामुळे आता जीवाने एवढं सगळं काही केलेलं असतं आणि तेव्हाच आता बाहेर पाऊस, थंड वारा हे सगळं काही येत असतं आणि त्या पावसामध्ये नंदिनी भिजत असते. तेव्हाच जीवा जो आहे तो तिच्या पाठीमागे जाऊन उभा राहतो आणि तो म्हणत असतो. काव्य आता नंदिनीच्या पाठीमागे येऊन उभा राहिलेला असतो आणि तो म्हणत असतो, खरंच तुझं प्रेम वेडं मला उशिराच कळतं थोडं, खरंच तुझं प्रेम वेडं आणि मला उशिराच कळतंय थोडं, सोडूया का दोघं मिळून आपण हे आपल्या संसाराचं कोडं. असं म्हटल्याच्या नंतर नंदिनी मात्र जीवाकडे पाहतच असते आणि नंदिनीने जीवाकडे पाहिल्याच्या नंतरच आज इथे जो जीवा आहे त्याने नंदिनीसाठी कविता गायलेली असते आणि कविता गायल्याच्या नंतर तो अक्षरशः तिला आता ह्या नात्याला एक चान्स देण्याचं ठरवत असतो आणि त्यासोबतच तिच्यासोबत संसाराचं हे कोडं सोडवण्यासाठी त्याचा हा अट्टाहास इथे सुरू असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा पार्थ मात्र विरघळलेला असतो. तर इकडे काव्या पार्थला म्हणत असते, खरं सांगू पार्थ, तुम्ही मला या नात्याच्या पलीकडे जाऊन भेटला असता तर खरंच खूप छान आपलं जुळलं असतं. आता काव्या असं का म्हटली असेल? त्यासोबतच खरंच काव्याला हा संसार टिकवायचा आहे का किंवा हे नातं आपलं टिकवायचं आहे का? आता काव्याने हे सगळं काही बोलल्याच्या नंतर पार्थला धक्का बसलेला असतो. जीवाचे हे शब्द ऐकल्याबरोबरच नंदिनी म्हणत असते जीवाला, आज रात्री तुम्ही माझ्याबरोबर डिनरला याल. आणि पावसात दोघेसुद्धा ओले चिंब झालेले असतात, भिजलेले असतात. हे सगळं काही नंदिनी बोलल्यावर जीवाला मात्र प्रचंड आनंद झालेला असतो. तर इकडे सेम पद्धतीनेच आता आपला पार्थ सुद्धा विरघळलेला असतो आणि तो इथे काव्याला म्हणत असतो, आज संध्याकाळी माझ्यासोबत लॉंग ड्राईव्हला याल का? असं म्हणूनच आता इथे दोघांनी सुद्धा त्यांचे राग रुसवे सगळं काही सोडलेलं असतं आणि त्यासोबतच आता जीवाने इथे आणि त्यासोबतच पार्थने मस्त दोघांनी सुद्धा प्लॅन केलेला असतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे ह्यांचं प्रेम, ह्यांचं नातं सुरळीत होईल की नाही हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार.